नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 7. तर आता देवपूजा वगैरे केली आहे आणि आता चालली आहे मी ऋतुजाला घ्यायला. ऋतुजा गेली आहे ट्युशनला, तर मी आता तिला ट्युशनला घ्यायला चालली आहे. आणि ऋतुजाने मला सांगितलं आहे, मम्मी आज आपण रेसिपी शेअर करायची आहे. ते रेसिपी कोणती शेअर करणार आहे ते तुम्हाला नक्की मी सांगणार आहे. कारण की ऋतुजाचे पप्पा गेले होते गावाला, तर त्यांनी आणले आहेत खेकडे. तर खेकडे म्हणजे मुठे आणले आहेत. तर आता पहिला पाऊस पडला तर गावाला मुठे मिळालेले आहेत, तर ते त्याच्यासाठीच गावाला गेले होते, तर मुठे घेऊन आले आहेत. तर तुम्हाला ऋतुजा मला बोलते, मम्मी रेसिपी काहीतरी नवीन बनवा. तर मी तुम्हाला आज नवीन रेसिपी शेअर करणार आहे. नक्की तुम्ही केली असलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की आज खेकड्याचा रस्सा वगैरे नाही मी बनवणार आहे, तर वेगळीच रेसिपी असणार आहे माझी. तर नक्की आवडल्यास नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आता मी ऋतुजाला घेऊन येते, भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. तर मंडळी, ऋतुजा आता आलेली आहे घरी. ऋतुजाला ऋतुजाचे पप्पा घेऊन आले. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे जे खेकडे आणले आहेत ते. तर चला तुम्हाला दाखवते. माती आहे, थोडी साफ करायला लागणार आहे. बापरे, हा तर पूर्ण मातीने माखलेला आहे. काढायला लागतो पाण्यामध्ये, त्यांना ना पहिला उंबलवायलाच पाहिजे. तर आता हे आपण खेकडे तुम्ही तोडणार आहात ना? तर आता ऋतुजाचे पप्पा खेकडे तोडणार आहेत, तोसर मग मी सगळी तयारी करून घेते. तर इथे मी आता बेसनचा पीठ घेतला आहे. तर तो आता आपण चांगला खरपूस होईपर्यंत चांगला भाजून घेऊया. मुगाचं सुद्धा पीठ आहे, पण ते ऋतुजाला आवडत नाही, त्यामुळे मग मी फक्त बेसनचंच पीठ घेतलं आहे. तुम्हाला याच्यामध्ये तांदळाचं थोडं मिक्स करायचं असलं तर करू शकता. एक आपल्याला कांदा लागणार आहे, तर मी आता कांदा बारीक एकदम चिरून घेते. तर इथे आपला कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता आपण आपला पीठ तयार झाला आहे का बघूया. अजून थोडं बाकी आहे, थोडं लालसर तरी झालं पाहिजे.
बेसन भाजून घेतल्यामुळे काय होतं, चांगलं सुगंधसुद्धा येतो आणि चवीला पण खूप चांगलं लागतं. तर इथे आपला बेसन जो आहे तो तयार झालेला आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. काय खाते?
चिंगम.
तसं हातामध्ये काढून
नाही, त्याच्यामध्ये ना चॉकलेट होतं.
अच्छा.
आज मी खेकडा खाणार आहे.
दुपारी पण खाल्लंस ना?
मी पहिल्यांदा असा खेकडा खाणार आहे, तोडून पेट भरून नंतर फ्राय करून. मी बोलते चांगला वाटतं. बघूया कसं वाटतंय.
ऋतुजाने कधीच नाही खाल्ला ना? ऋतुजाला अजून कधी बनवून दिलंच नाही, फर्स्ट टाइम बनवते.
नाही. बघूया कसं लागतंय.
आता दुपारी काय खाल्लंस?
खेकड्याचा रस्सा.
हां, तर दुपारी आम्ही दुपारी खेकड्याचा रस्सा बनवलेला आहे.
ते पण मस्त झालेलं.
तर आम्ही तो शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तर नक्की तुम्ही बघा.
बघा त्याला आणि लाईक करा.
हा, आवडल्यास नक्की लाईक करा. कधीतरी आम्ही व्हिडिओ पूर्णसुद्धा आता शॉर्ट टाकला आहे, तर संपूर्ण व्हिडिओसुद्धा एक दिवस करू.
हे बघा. माझे फेवरेट. आणि मस्तपैकी भाजून खायला मस्त येते.
काय?
फणसाची बिय.
खातीस का तू? काल खाल्ले का?
काकांसोबत.
हां. फणस खाल्ले का?
फणस खूप गोड होता. माझ्या हाईट एवढा काकांनी गावावरून आणलं. मग आता त्याचे गोरे पण एकदम गोड आणि मोठे मोठे एवढे. आता मी पप्पा तोडते, बघे कसे तोडते ते. पण मी बोलते नांगडे अख्खे ठेवायचे असतात त्याला. बघे कसं वाटतंय.
तर इथे आपले जे मुठे आहेत ते बघा असे तोडून घेतलेले आहेत. एक एक आपल्याला नांगडा ठेवायचा आहे, 1 ते 2. इथे सगळे छोटे छोटे काढून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण घेणार आहोत मिक्सरला वाटून त्याचा रस. आणि आता हे आपण खोलायचे बाकी आहेत अजून. ते बघा. आतलं जे घाण असते ते सगळे आपल्याला काढून ठेवायचे बाजूला. असं आपल्याला पीठ भरायचं आहे त्याच्यामध्ये. ओके, घ्या करून सगळे. ते जे आपले छोटे छोटे नांगडे आहेत ते आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया.
टाकी भरली वाटते.
तर इथे आपण जे नांगडे होते ते असे बारीक करून घेतले आहेत, तर ते आता आपण गाळून घेऊया.
पहिले ना हे करावं लागतं ना सॉरी.
हे जे नांगड्यांचा जो पाणी आहे तो आपल्याला कधीच वाया नाही घालवायचा आहे. तर जे आपण नांगडे वाटले आहेत त्याचं पाणी इथे आपला तयार झालेलं आहे. हा पाणी आपल्याला आता पिठामध्ये घ्यायचा आहे. जो आपण बेसनचं पीठ भाजून घेतलं आहे त्याच्यामध्ये घ्यायचं. नाही ते आपण सगळे मसाले मी काढून घेतले आहेत. तर ते मसाला बघा, लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, हळद, धना पावडर आणि मीठ. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. इथे आपले खेकडे सगळे तयार झालेले आहेत. इथे जो पाणी आहे खेकड्याचा तो सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. जो याच्या आतमध्ये असतो तो आपल्याला पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे असं. तर इथे पहिला आपल्याला कांदा घ्यायचा आहे, चांगला मिक्स करायचा आहे. तर इथे मला मदत करतायत ऋतुजाचे पप्पा, कारण की इथे मोबाईल पकडायला कोणच नाही आहे. ऋतुजासुद्धा अभ्यासाला बसली आहे, त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं मी मोबाईल पकडते आणि तुम्ही आज मला हेल्प करा. तर आता आपण इथे मसाले सगळे ॲड करूया. तर आता आपण जो मच्छीसाठी वाटण तयार केलेला असतो तो एक चमचाभर घालूया. त्याच्यामध्ये सुद्धा मी लाल मिरची वगैरे वाटून घेतलेली आहे, ओलं खोबरं आणि जो आपण भाजलेला सुद्धा वाटण करतो, जे आपण भाजी चिकन बनवतो त्याच्यासाठी वापरतो, तो सुद्धा एक चमचा घेऊया. बस इतकं ॲड करायचं आहे. आणि आता आपण आपलं जे पीठ भाजून घेतलं आहे ते आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपल्याला जितकं हवं आहे तितकंच पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपला जो हा पीठ सुका आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला जेव्हा पाणी लागेल ना तर आपण हाच पाणी घ्यायचं आहे. घालू का पाणी?
बस.
आपले जे छोटे नागडे असतात ते आपण फेकून देणार, तर आपला जो पीठ भिजवला त्या पिठाला आपल्याला टेस्टसुद्धा यायला पाहिजे, त्याच्यासाठी मग आपण हा पाणी असा तयार करून घ्यायचा. तर आता आपण पीठ आपलं तयार झालेलं आहे, तर आता आपण भरून घेऊया. बघा आपल्याला पीठ जास्ती पण पातळ नाही करायचं आहे, थोडंच ठेवायचं आहे. मस्त एकदम झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर वगैरे घालायची काहीच गरज नाही, आपण कधीच कोथिंबीर याच्यामध्ये घालायची नाही.
असं आपल्याला भरून घ्यायचं आहे सगळीकडून, सगळीकडे असं लागलं पाहिजे पीठ. बघा सगळीकडून असं लावून घेतलं. तर मंडळी बघा इथे आपलं जे आहे ते मोठे ते असे पीठ लावून परत असं चिटकवलं जातं. जे आपण पेंदे तोडले होते ते परत आपण त्या कवटीवरती लावलेलं आहे पीठ भरून. तर आता आपण अंदान ठेवलं आहे. तर आता आपल्याला इथे झाकण लावायचं आहे. तर इथे आपण आता झाकण लावून घेऊया. असं आपलं काहीतरी वजन ठेवून वाफवायचं आहे चांगलं. इथे आपला जो मोठ्या खेकडा आहे तो आपण आता ठेवलेला आहे वाफवायला. तर आता आपले चांगले वाफ काढायचे आहे. चांगले वाफ काढल्यानंतर आपल्याला परत ते काहीतरी आपल्याला एक तयार करायचं आहे, ते मी तुम्हाला दाखवतेच. आपल्याला तेल गरम करायला लागणार आहे, त्याच्यामधून आपल्याला तळून काढायचं आहे. त्याच्यानंतर आपली रेसिपी संपणार. तर 5 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते तयार झाल्यानंतर. तर आता आपण चेक करूया झालेलं आहे का. तर इथे बघा तयार झालेलं आहे. आता आपण गॅस जो आहे तो बंद करून घेऊया. ते आता मी तेल ठेवलेलं आहे. तर आता आपण एकदम गरम तेल झालं की आपल्याला डीप करून काढायचं आहे. मस्त ना?
हा.
किती छान वाटतं ना? असं तळून घेतलं ना की टेस्ट छान येते.
तर मंडळी, आपले खेकडे असे तयार झालेले आहेत. तर हे खेकडे जे आहेत ना, ते खेकड्यांना आमच्या इथे तर बोलतात की पेरण्यातले मुठे. तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे बघा कसं भरले जातात. तर मी खूप वर्ष नव्हतेच बनवले. माझ्या ऋतुजाला खूप दिवसापासून, मम्मी तू कधीतरी बनव ना, तिने कधी खाल्ले नव्हते, तर तिच्यासाठी ही रेसिपी मी बनवली. तर म्हटलं चला तुम्हाला पण मी शेअर करते. तर आमच्या इथे हे जे मुठे आहेत त्यांना पेरणातले मुठे बोलतात. तर तुमच्या इथं जर बनवत असले तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मंडळी, आपली जी आहे ती थाली आपली तयार झालेली आहे. हे बघा, भात, इथे भात आहे, हे मुठे आहेत, इकडे आपले गावचे मासे आहेत, ते मम्मीने गावावरून दिले होते. आणि इकडे मुठ्यांचा रस्सा आहे जो मी दुपारी बनवला होता. आणि इथे आहे भाकरी. तर कशी वाटली तुम्हाला आपली थाली? नक्की जेवायला या. <laughs> आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि तुम्हाला हे जर बनवायचं असलं तर नक्की माझा व्हिडिओ बघा आणि नक्की ट्राय करा आणि मला चॅनलला सबस्क्राईब करा.